सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाची कार्यकारिणी बैठक संपन्न. शनिवारी होणार बक्षीस वितरण समारंभ. सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाची विश्वस्त, ट्रस्टी, पदाधिकारी, उत्सव मंडळ पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत कार्यकारिणी बैठक आज रोजी शिवानुभव मंगल कार्यालय येथे गतवर्षीच्या अध्यक्षा लताताई फुटाणे यांच्या अध्यक्षतेखाली गतवर्षीचा 2023-24चा जमा खर्च मंजूर करणे, नूतन उत्सव पदाधिकारीसाठी 24/8/2024पर्यंत अर्ज स्वीकृत करणे, पंच कमिटीची निवड करणे, आयत्या वेळच्या विषयावर चर्चा करण्यात आली व यंदाच्या वर्षीही अनेक लोकोपयोगी उपक्रम राबविण्याचा संकल्प करण्यात आला. यावेळी माजी ट्रस्टी अध्यक्ष माजी आमदार नरसिंग मेंगजी, माजी ट्रस्टी अध्यक्ष दास शेळके, माजी ट्रस्टी अध्यक्ष सुनील रसाळे, माजी उत्सव अध्यक्ष हेमाताई चिंचोळकर यांनी मनोगत व्यक्त केले. धर्मवीर वीरा पाटील व विश्वनाथप्पा बनशेट्टींनी स्थापन केलेल्या मंडळाचा केवळ सोलापूर जिल्हाच नव्हे तर संपूर्ण राज्यात नावलौकिक आहे आणि आपण आजतागायत सर्व पदाधिकारी, ट्रस्टी, विश्वस्तांनी नेहमीच मेहनत घेतल्याने हे शक्य झालेलं आहे, असे मत वरील मान्यवरांनी मांडले. ट्रस्टी अध्यक्ष बसवराज येरटे यांनी सर्व पदाधिकारी, उत्सव मंडळ अध्यक्षांचे मंडळास केलेल्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले. सदर प्रसंगी उपाध्यक्ष विजय पुकाळे, कार्याध्यक्ष श्रीशैल बनशेट्टी, कार्यवाह संजय शिंदे, सहकार्यवाह कैलास मेंगाणे, ट्रस्टी सदस्य अनिल गवळी, कार्यालय चिटणीस गौरव जक्कापुरे, शिवानंद सावळगी, रवींद्र आमाणे, विनायक महेंद्रकर, प्रसाद कुमठेकर, मल्लीनाथ याळगी, सोमा मेंढके, विजयकुमार बिराजदार, अमोल गवसने, आकाश हरकुड, धनराज मैंदर्गी, संतोष खंडेराव, वीरेश सक्करगी यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीचा समारोप माजी कार्याध्यक्ष कैलासवासी शंकरराव मुधळकर व कैलासवासी पद्मावती नरसिंग मेंगजी, कैलासवासी श्रीशैल मेंगाणे यांना श्रद्धांजली अर्पण करून करण्यात आली.
सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाची आज सर्व ट्रस्टी, कार्यकारिणी सदस्य, सन्माननीय सदस्य आणि गणेश भक्तांची पुढच्या वर्षी कशा पद्धतीचा गणेशोत्सव साजरा करायचा या बाबतीत बैठक झाली आणि निरनिराळ्या सदस्यांच्याकडून काही सूचना आल्या. त्या ज्या योग्य सूचना होत्या त्याची अंमलबजावणी होईल आणि ज्या काही सूचना दुरुस्त करायच्या होत्या त्यासुद्धा केलेल्या आहेत. येणारा गणेशोत्सव शांततेत आणि उत्साहात पार पाडायचं ठरलेलं आहे.
आता जी मीटिंग झाली 23-24च्या वाहवाह झाला, त्याच्यावर चर्चा झाली चांगली आणि सर्व गणेश भक्तांनी काही सूचना केल्या, दादाजी बोलले त्याप्रमाणे त्या सगळ्या सूचना ट्रस्टींनी मान्य केल्या.
आणि आता येणाऱ्या शनिवारी 24 तारखेला आमच्या महामंडळाचा गणेश उत्सव जे सहभागी झाले होते लेझिम स्पर्धेत वगैरे, त्यांचा बक्षीस समारंभ होणार आहे.
कुठे?
स्वयंभू मंगल कार्यालय.
वगैरे?
आणि वेळ दुपारी 4 वाजता बक्षीस समारंभ होणार आहे. सर्व मंडळांनी जे जे स्पर्धेत भाग घेतले होते त्याच्या त्यांच्या स्पर्धेप्रमाणे प्रत्येकाला बक्षीस देण्यात येणार आहे. श्रीशैल बनशेट्टी आणि शोभाताई यांचं भरपूर सहकार्य लाभलेलं आहे आणि ट्रस्टीच्या सदस्यांनी आणि पुढेही लाभत आहे, त्यामुळे आम्ही त्यांचेही आभार मानतोय. आणि गणपती उत्सवाला आणि येणार आता पाऊस पाणी चांगलं झाल्यामुळे.